ओम नमः सिद्धेभ्यः. ओम नमः सिद्धेभ्यः. ओम नमः सिद्धेभ्यः. श्री राम कथा सुनाएंगे हम, सुनना बालक की तरह तुम. श्री शांति विद्या सन्मति के नंदन, भूल अगर हो जाए तो इस बालक को क्षमा ही कर देना, देना तुम ही तुम. श्री राम कथा सुनाएंगे हम, प्रभु राम उर में आएंगे. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम ही कहना है. दो भाइयों ने खुर्ची त्यागी, तभी रामायण ही घटी. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम ही कहना है. अपने घर में महाभारत नहीं, रामायण की तुम करो तैयारी. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम ही कहना है. बोलो चौबीसों भगवान की, देवादेव मूलनायक एक हजार आठ बाल ब्रह्मचारी पार्श्वनाथ भगवान की, देवादेव मूलनायक एक हजार आठ कुंतुनाथ भगवान की, देवादेव मूलनायक एक हजार आठ मल्लीनाथ भगवान की, सिद्धांत शास्त्र की, आचार्य भगवान श्री रविसेन स्वामी की, बीसवीं सदी के प्रथमाचार्य चर्चगति समाधि सम्राट गुरुनाम गुरु आचार्य शांति सागर जी महाराज की, संत शिरोमणि आचार्य गुरु श्री विद्यासागर जी महाराज की, प्रातस्मरणीय शांतमूर्ति वासरत्नाकर आचार्य गुरुदेव श्री सन्मत सागर जी महाराज की, मम दीक्षागर युवा सम्राट क्रांतिरत्न आचार्य गुरु श्री चंद्र सागर जी महाराज की, परम पूज्य आचार्य गुरु श्री समय सागर जी महाराज की, अहिंसामय विश्व धर्म की. भवेजी हो. आचार्य भगवान रविसेन स्वामीजी कृत पद्मपुराणजी या ग्रंथाच्या आधारे श्रीराम कथेची वाचना चातुर्मास चालू झाल्यापासून चालू आहे.
आणि आचार्य भगवान रविसेन स्वामीजी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या रामकथेमध्ये वेगवेगळ्या गोष्टींचं वर्णन आपल्यासमोर मांडत आहेत. आणि कालच्या भागामध्ये आचार्य भगवंत रविसेन स्वामीजींनी दशरथाच्या पूर्वभावामधील सगळ्या वर्णनांचं आणि दशरथाचे जे भव त्यानं जन्म घेतले होते आणि ज्या जन्मामध्ये काय काय वेगवेगळ्या व्यवस्था पार पडल्या होत्या त्या सगळ्यांचं वर्णन आचार्य भगवंतांनी अवधी ज्ञानाच्या माध्यमातून केलं होतं की कुठल्या कुठल्या भावामध्ये किती वेळा त्यानं दिगंबर दीक्षा घेतली, धर्माचं पालन केलं आणि धर्म कशा पद्धतीनं पार पाडला, या सगळ्या गोष्टींचं वर्णन आचार्य भगवान सर्वभूत हित आचार्य भगवंतांनी अवधी ज्ञानाच्या माध्यमातून सगळं सांगितलं होतं. आणि तिथपर्यंत आपली रामकथा आली होती. आणि आज आचार्य भगवान दशरथ राजा ज्यावेळी संसारापासून ही सगळी कथा संसारातली ऐकल्यानंतर त्या दशरथाचे भाव परिवर्तित झाले होते आणि त्या दशरथाच्या मनामध्ये इच्छा आली होती की या संसारामध्ये काहीही अर्थ नाही, हा संसार निस्सार आहे आणि संसार असार सुद्धा आहे, कारण की या संसारामध्ये सगळं जे होत आहे ते कर्माच्या अधीन होत आहे आणि त्या कर्मालाच मला संपवून टाकायचं आहे अशी भावना मनामध्ये आणून आत्मज्ञानाला जागृत केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये वैराग्याचा दीप प्रज्वलित झाला होता. इथपर्यंत आपली कथा आली होती. आणि आज आचार्य भगवान सांगणार आहेत की एवढ्या संसारापासून भयभीत झालेला तो दशरथ ज्यावेळी या सगळ्या संसारापासून तो भयभीत झालाय त्यावेळी त्याच्या मनामध्ये आता एकच आहे की मुक्तिरूपी जी लक्ष्मी आहे त्या लक्ष्मीला लवकरात लवकर मी आलिंगन केव्हा देईल किंवा त्या लक्ष्मीला मी कधी वरण करेन आणि त्या लक्ष्मीला मी कधी मुक्तिरूपी लक्ष्मीला प्राप्त करेन, एवढी भावना त्या दशरथाच्या अंतरंगामध्ये जागृत झाली होती. आणि ही भावना जागृत झाल्यानंतर तो दशरथ राजा ज्यावेळी त्याच्या अंतरंगामध्ये ही भावना जागृत झाल्यानंतर तो द्वारपालला ताबडतोब बोलवतोय आणि द्वारपालला बोलवल्यानंतर द्वारपाल आपले दोन्ही गुडघे टेकून राजांना प्रणाम करतोय आणि प्रणाम करतोय म्हणून आणि म्हणतोय, राजन तुमची आज्ञा काय आहे? ज्यावेळी हे विचारल्यानंतर की तुमची आज्ञा काय आहे त्यावेळी तो त्या द्वारपालाला आपल्या दरवाजाजवळ एका सेवकाला येऊन उभा करायला सांगतोय. सेवकाला उभा करायला सांगितल्यानंतर द्वारपाला परत जवळ बोलवतोय आणि सांगतोय की तू जा आणि माझे जेवढे या देशातील आणि माझ्या नगराचे सगळे सामंत आणि मंत्री आहेत आणि मोठमोठे राजे आहेत त्या सगळ्यांना मी बोलवून आणले म्हणून सांग. हे सगळ्यांना निरोप दे की दशरथ राजांना तुम्हाला आमंत्रण दिलेलं आहे की दशरथ राजाच्या महलामध्ये आणि राजमहलामध्ये तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे आणि लवकरात लवकर तुम्ही तिथे दशरथ राजाच्या महालामध्ये उपस्थित राहायचं आहे. ही आज्ञा दिल्यानंतर दशरथ राजांना त्या द्वारपालाला ही आज्ञा दिल्यानंतर द्वारपाल दुसऱ्या द्वारपालाला त्या सेवकाजवळ थांबवतोय आणि तो त्या दशरथ राजाची आज्ञा घेऊन आता सगळ्या सामंताच्याकडं सगळीकडं फास्ट जातोय, कारण की लवकरात लवकर अमुक हा वेळ दिला होता, त्या वेळेमध्ये सगळ्या सामंतांनी, सगळ्या राजांनी आणि सगळ्या मंत्र्यांनी या महालामध्ये उपस्थित राहायचंय म्हणून तो आज्ञा देतोय. ही आज्ञा सगळ्यांना ज्यावेळी सांगितले जाते, सगळे राजे, सगळे मंत्री, सगळे सामंत आणि त्यांच्याबरोबर जे मोठमोठ्या पदावर कार्यरत असलेले सगळे त्यांच्या हाताखाली काम करणारे सगळे सेवक तिथं उपस्थित होतात. आणि उपस्थित झाल्यानंतर ज्यावेळी तिथं उपस्थित होतात, उपस्थित झाल्यानंतर की सगळेजण येतात, दशरथ राजाला प्रणाम करतात, नमस्कार करतात आणि दशरथ राजाला विचारतात की राजन काय आज्ञा आहे? कारण की आजपर्यंत बऱ्याच वेळा बऱ्याच घटना घडल्या, परंतु सगळ्या सामंतांना, सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या राजांना एकाच वेळी कधी दशरथ राजांना बोलणे, त्यांच्या मनामध्ये कुतूहल होतं की आपल्या नगरावर, आपल्या देशावर काही संकट आले काय, काय तर घटना घडल्या काय, अशी भावना अंतरंगामध्ये निर्माण झाली होती. आणि त्याच भीतीतून सगळे आले आणि दशरथाला प्रणाम आणि नमस्कार केले आणि दशरथाला म्हणतात की हे दशरथ राजा, तुमची आज्ञा काय आहे? त्यावेळी स्तब्ध अवस्थेमध्ये बसलेला दशरथ राजा अतिशय वात्सल्यपूर्व चेहरा बनवून आपलं शरीर सगळं सुकडून घेऊन एका ठिकाणी शरीर घेऊन तो आता अतिशय वात्सल्य भावनेनं त्या मंत्र्यांना, राजांना म्हणतोय की हे राजन, मी सगळ्या सभेस सांगू इच्छितोय की माझ्या या संसारातली जी भावना आहे ती भावना सगळी संपलेली आहे आणि माझी भावना आहे मी दीक्षा घेण्यास इथून निघून जाणार आहे.
हे शब्द काढल्या काढल्या सगळे राजे, मंत्री, सगळे सामंत त्यांच्या डोळ्यातून अश्रू लगेच यायला चालू झालं की ज्यानं पृथ्वी तलावर सगळ्यात उत्कृष्ट राज्य कारभार केला होता असा आमचा राजा आता आम्हाला सोडून जाणार आहे, सगळ्या संसाराचा आणि प्रपंचाचा त्याग करून. ही भावना त्या राजा, सामंतांना आणि मंत्र्यांना पटन झाली. जेवढे जेवढे उत्कृष्ट सेवक तिथं उपस्थित होते त्या सगळ्या सेवकांच्या काळजामध्ये बाण किंवा काटा टोचल्यासारखी ती बातमी होती. आणि ती बातमी ऐकल्यानंतर सगळे ढसाढसा रडू लागली आणि राजन, तुम्ही याचा परत एकदा विचार करावा असा एक मंत्री त्या दशरथ राजाला बोलून गेला. त्यावेळी हे शब्द दशरथ राजाच्या कानावर पडल्यानंतर दशरथ राजा म्हणतोय की बाबा, या संसारामध्ये आता कोणतंही स्वारस्य नाही, मी सगळ्या पाठीमागच्या भावातली या भावातली सगळी माझी अवस्था मी जाणून घेतल्यानंतर या संसारामध्ये काहीही रस नाही हे मी जाणून घेतले, त्यामुळे मला दीक्षा घेणं हेच एक योग्य पर्याय वाटतोय आणि मी तो पर्याय पूर्ण करणार आहे असं त्या सामंतांनी राजांना सांगतोय. आणि तुम्ही तरीच जावे, तुम्ही सगळे मिळून जावे आणि सगळ्यांनी माझा जो सगळ्यात मोठा मुलगा आहे त्याच्या राज्याभिषेकाची तयारी करावी. कोण? श्रीराम, जो आपला कथानायक आहे. त्या श्रीरामाच्या राज्याभिषेकाची सगळी तयारी तुम्ही करून घ्यावी आणि ते राज्याभिषेक मी केल्यानंतर मी या कार्यातून पार पडतोय आणि मी निवांतपणे दीक्षा घेण्यास या संसारातून, या प्रपंचातून निघून जातो असं सांगितल्यानंतर ज्यावेळी ही सगळी बातमी वाऱ्यासारखं सगळीकडे पसरू लागली, सगळ्या नगरामध्ये, देशामध्ये सगळीकडे शोक निर्माण झाला की आपला जो सगळ्या आवडता राजा आणि ज्यानं उत्कृष्ट कारभार, धर्मनीतीसहित राज्य कारभार ज्यांनी पार पडला तो आपला दशरथ राजा आपल्याला सोडून निघून जाणार आहे म्हणल्यावर सगळ्यांचं मन विक्षिप्त झालं. सगळ्या महिला तर आक्रंदन करू लागल्या, ते जोर जोरात रडू लागल्या आणि आमचा राजा आम्हाला सोडून जाणार आहे असं आक्रंदन त्या सगळ्या नगरामध्ये वातावरण तसं निर्माण झालं. सगळ्या नगरामध्ये शोकाकुल वातावरण झालेलं आहे आणि त्या शोकाकुल वातावरणामध्ये काही मंत्री, सामंत आणि राजे आणि सेवक लोक श्रीरामाच्या राज्याभिषेकाची तयारी करू लागलेले आहेत. त्याचवेळी ही बातमी दशरथाचा पुत्र भरत राजाच्या कानावर पडते. भरत राजाच्या कानावर ही बातमी पडल्यानंतर की माझे पिताश्री आहेत ते दीक्षा घेऊन निघून जाणार आहेत हे म्हणल्यानंतर तो भरत मनात विचार करतोय, या संसारात माझे पिता सोडून चाललेत, मग संसारामध्ये रस काय आहे, मी सुद्धा संसारात राहणार नाही अशी भावना त्या भरताच्या मनामध्ये निर्माण होते. मी सुद्धा हा प्रपंचाचा संसाराचा त्याग करून दीक्षा घ्यायसाठी वनात निघून जाणार ही भावना त्याच्या अंतर्गत होते, परंतु कुणाला बोलू शकत नाही. त्याचवेळी त्या भरताची आई कैकई ज्यावेळी भरताजवळ जाते आणि भरताचे सगळे चेहऱ्यावरचे हावभाव, कारण की एकमेव दशरथाच्या सगळ्या पत्न्यामध्ये सगळ्यात जी हुशार, सगळ्या विद्यामध्ये पारंगत आणि सगळ्या विद्यांना सहित असणारी एकमेव राणी होती ती म्हणजे कैकई. तिला कुणालाही कुठलीही गोष्ट सांगण्याची कैकईला आवश्यकता नव्हती. ती दुसऱ्यांचा चेहरा वाचून सुद्धा त्याच्या अंतरंगामध्ये काय चालू आहे हे सांगत होती. अशा कलांनी युक्त असणारी ती कैकई राणी ज्यावेळी आपल्या मुलाच्या समोर जाते त्यावेळी मुलाचा चेहरा बघितल्यानंतर तिला लगेच लक्षात येते की याच्या मनामध्ये काय चालू आहे. तिचा चेहरा पडतोय, आता चेहऱ्यावर जे हास्य होते ते निघून गेलं. तिचा चेहरा पडल्यानंतर ती एका एकांत ठिकाणामध्ये जाते आणि विचार करू लागते, जर खरोखर माझा मुलगा यातनं निघून गेला, माझे पतिराज तर निघून चालले आहेत आणि माझा मुलगा सुद्धा निघून गेला तर मला आसरा कोणाचा, हा विचार मनामध्ये करते आणि याच्यावर मी काय तर करणं आवश्यक आहे असा विचार करते आणि त्याच्यावर युक्ती करायला चालू करते. आणि युक्ती करायला चालू करते त्यावेळी युक्ती करत असताना तिच्या मनामध्ये एक विचार येतोय की दशरथानं मला एक वर दिलेला आहे आणि आता वेळ आलेली आहे तो वर मागून घेण्याची. तो वर मागून घेण्याची वेळ आता आलेली आहे, कारण की दशरथ राजाने मला सांगितले आहे तुझ्या जीवनामध्ये तुला ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी तू कोणताही तो वर मागशील त्यावेळी मी कुठलाही मागशील तो वर मी तुला देणार आहे, असा शब्द दशरथ राजाने मला दिलेला आहे. त्या वराची आता आवश्यकता मला आहे, कारण की माझ्या जीवनातून माझे पतिराज आणि माझा मुलगा दोन्ही निघून गेले तर माझ्या जीवनात मला कोण आधार आहे. ही भावना मनात आल्यानंतर ती तिथनं उठते. तो विचार मनात आल्यानंतर लगेच उठते आणि दशरथाच्या महलामध्ये जाते आणि महलामध्ये गेल्यानंतर अर्ध सिंहासन मोकळं होतं, त्या अर्ध सिंहासनावर जाऊन ती बसते. दशरथ राजाला प्रणाम करते आणि त्या सिंहासनावर बसल्यानंतर दशरथ राजाला म्हणते की राजन, तुमच्या मनामध्ये वैराग्याची ज्योत पूर्णपणे प्रफुल्लित झालेली आहे, परंतु एक गोष्ट अजून तुमच्या संसारामधली, या प्रपंचामधली एक गोष्ट शिल्लक राहिलेली आहे. त्यावेळी दशरथ राजा म्हणतोय, असं करण्यासारखी गोष्ट माझ्या जीवनामध्ये कुठली शिल्लक राहिलेली आहे? मी तर सगळ्यांना सगळे व्यवस्थित दिलेलं आहे, माझे सगळी कर्तव्य माझ्या धर्मनिष्ठासहित मी पार पाडलेले आहेत, असं कोणतं कार्य शिल्लक राहिलेलं आहे ते मला करायचं आहे. की हे प्रिये, तू मला सांगावंस असं कोणतं कार्य माझं शिल्लक राहिलंय? मी तर मला तर वाटत नाही कोणतं कार्य माझं शिल्लक राहिले असेल. त्यावेळी ती कैकेयी म्हणते की राजन, एक कार्य शिल्लक राहिलेलं आहे.
त्यावेळी दशरथ राजा म्हणतोय, प्रिये तू कथन करावं, कोणतं कार्य शिल्लक राहिलं आहे. त्यावेळी ती कैकेयी म्हणते, आपली मान खाली घालते, चेहरा पडलेला आहे, फक्त अंतरंगामध्ये भाव तेवढे होते आणि त्या गोष्टीचं मान खाली घालून ती कैकेयी म्हणते की राजन, माझा एक वर तो तुम्ही मला द्यायचा आहे, तो शिल्लक राहिलेला आहे. दक्ष दशरथ राजाच्या मनामध्ये ते ते खरोखर बाबा हे शिल्लक राहिले. त्यावेळी दशरथ राजा म्हणतात, खरोखर की हे प्रिये, माझ्या जीवनामध्ये खरोखर तू मला आठवण करून दिलीस म्हणून बरं आहे. माझ्या जीवनात खरोखर तुझा जे वर होता तो वर मी द्यायचं राहिलेला आहे आणि तू वर माग, तू काय मागशील ते द्यायला मी तयार आहे. परत कैकेयी म्हणते की हे राजन, मी मागेल ते तुम्ही द्यायला तयार आहे. दशरथ राजा म्हणतोय, तू काहीही माग, ते तुला मी देऊन या प्रपंचाचा आणि संसाराचा त्याग करून मी वनामध्ये दीक्षा घ्यायसाठी निघून जाणार आहे. तू काहीही माग, मी तुला द्यायला तयार आहे. कारण की माझ्या संकट काळामध्ये तू मला मदत केली होतीस, त्याच्या बदल्यात एक वर मी तुला द्यायला तयार आहे. तू काहीही माग, मी तुला देऊन इथलं देऊन द्यायला तयार आहे. त्यावेळी ती कैकेयी परत आपली मान खाली घालते आणि विनयपूर्वक दशरथ राजाला म्हणते की हे राजन, की तुम्ही जाताना एकच काम करून जावं की माझ्या पुत्रास तुम्ही राज्य सोपवून दीक्षा घ्यायसाठी निघून जावं. एवढंच मी म्हटलो नाही, दशरथ राजा म्हणाले. दशरथ राजा म्हणतो, एवढंच तू मागितलीस, ठीक आहे, मी तुला हे दिलं. दशरथ राजाने लगेच तिथल्या इथं कैकेयीनी मागितल्या मागितल्या वराचा जो वर मागितला तो वर द्यायला लगेच दशरथ राजा तयार झाला, मी तुला दिलं. त्यावेळी ती कैकेयी तिथनं आनंदित होते. कोण दीक्षा पतिराज दीक्षा घ्यायला चाललाय, इकडे काही नाही. इथं सगळ्यात मोठा कर्मसिद्धांत सापडणार आहे. आजपर्यंत बऱ्याच जण मुनी सुव्रतनाथ तीर्थंकरांच्या काळामध्ये रामायण घडले तेव्हापासून आजपर्यंत सगळी जण कैकेयीवर एक आक्षेप घेतात की कैकेयीमुळे रामाला चौदा वर्षाचा वनवास झाला. ही गोष्ट चुकीची आहे. <laughs> पुढे येणार आहे, तुम्ही पहिला समजून घ्या म्हणून सांगालो मी. कैकेयीने फक्त आपल्या पुत्राला राज्य मागितले, तिने सांगितलं नाही की रामाला वनवासात पाठवा. फक्त तिने काय वर मागितला होता की माझ्या पुत्राला तेवढं राज्य द्यावं, एवढीच मागणी तिची होती, तिची दुसरी कुठलीही मागणी नव्हती. ही मागितल्यानंतर राजन तयार झाला आणि त्यानं दशरथ राजानं शब्द दिला की मी तुला तुझा वर देतोय, तू निश्चिंत होऊन इथनं निघून जा. आणि ती कैकेयी तिथनी निघून गेली आनंदात. त्यावेळी दशरथ राजा परत आपल्या द्वारपालांना सेवकांना बोलवतोय आणि सेवकांना आज्ञा देतोय की माझा सर्वात मोठा जो मुलगा आहे श्रीराम, त्याला इकडं बोलवून घेऊन या जा की दशरथ राजानं तुम्हाला बोलवलेलं आहे म्हणून सांगा. त्यावेळी ते सेवक आणि द्वारपाल श्रीरामाच्या कक्षामध्ये जातात आणि श्रीरामांना सांगतात की हे राजन, आपणास आपले पिताश्री दशरथ राजांनी आपल्याला बोलवलेलं आहे आणि आपण यावे. हे शब्द कानावर पडल्या पडल्या श्रीराम तिथनं उठून पहिलाच आपल्या जागावर एकदा वडिलांना प्रणाम करतोय आणि लगेच दशरथ राजाच्या महलामध्ये तो लगेच निघून जातोय. आणि दशरथ राजाच्या महलामध्ये आल्यानंतर पहिला आपले दोन्ही गुडघे टेकून आपल्या वडिलांना प्रणाम करतोय आणि परम प्रणाम केल्यानंतर तो उठतोय आणि उभारून राहतोय आणि म्हणतोय की पिताश्री, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? आजचा पुत्र असता तर म्हटला नसता सोडा, ताटून उभा असता. तो श्रीराम होता, व्यवहार आणि आदर्श पुरुष राम होता. एक या श्रीराम कथेतून आपण घेणं आवश्यक आहे त्यांचा आदर्श व्यवहार. आज जगामध्ये, पूर्ण जगामध्ये, विश्वामध्ये व्यवहार पुरुष म्हणून यांचं श्रीरामांचं नाव प्रसिद्ध आहे. याचं मूळ कारण त्यांचा सगळ्यांच्यावर असलेला व्यवहार, याच्यामुळे व्यवहार पुरुष आदर्श राम त्यांना म्हटलं जायचं. आणि त्यावेळी दशरथासमोर श्रीरामांनी म्हटल्यानंतर, माझ्यासाठी काय आज्ञा म्हटल्यानंतर दशरथ आपली मान खाली घालतात आणि श्रीरामांना म्हणतात की माझ्या जीवनामध्ये, माझ्या जीवनावर एक मोठं संकट काही काळाच्या मागे आलं होतं आणि त्यावेळी त्या संकटातून मला वाचवण्याचं आणि दूर करण्याचं काम कोणी केलं असेल तर तुझी माता कैकेयी हिनं केलं होतं. आणि त्यावेळी मी त्या कैकेयीला शब्द दिला होता की मी तुला एक वर देतो आणि मी तिचा वर देण्याचं तिला मी शब्द दिलेला आहे. तिचा वर आहे की माझ्या पुत्रास म्हणजे भरतास हे राज्य द्यावं. माझ्या मनामध्ये आता एकच चिंतन आहे की मी शब्द दिलेला आहे भरतास मी राज्य देतो म्हणून, परंतु श्रीराम आणि श्री लक्ष्मण यांचं काय करायचं हा माझ्या मनामध्ये प्रश्न आहे. श्रीराम ते शब्द ऐकल्यानंतर ते स्तब्ध होतात आणि म्हणतात की पिताश्री, तुम्ही योग्य निर्णय घेतला आहात.
तुम्ही तुमचा वर पूर्ण करणे ही सगळ्यात आवश्यक गोष्ट आहे. तुम्ही तुमचा वर पूर्ण करणं आवश्यकच आहे आणि तुमचा दिलेला शब्द कधीही मोडला जाणार नाही. तुम्ही जो वर दिला तो योग्य आहे. त्यावेळी दशरथ म्हणतोय की राम, तुमचं आणि लक्ष्मणाचं काय होईल? काहीही तुम्ही काळजी करण्याची आवश्यक नाही. आमचं जसं होणार आहे तसं होईल, परंतु आमचं एवढं कर्तव्य आहे की पिताश्रींनी जी आज्ञा किंवा जो आदेश दिलेला आहे त्याचं पालन करणं हे उत्कृष्ट पुत्राचं लक्षण आहे. आणि आम्ही तुम्ही काय सांगशीला ते करायला तयार आहे, आणि जर सांगितलं नाही तरी सुद्धा आम्ही जी तुमची आज्ञा आहे की भरतास राजगादीवर किंवा भरताचा राज्याभिषेक करायचा आहे, आता तोच शब्द पूर्ण केला जाईल, दुसरी कोणतीही क्रिया घडणार. एवढा आज्ञाधारक पुत्र दशरथास परत डोळ्यामध्ये अश्रू यायला चालू झाले आणि दशरथ दशरथ श्रीरामांच्याकडे बघून जोर जोरात रडायला लागला. परंतु त्यावेळी श्रीराम परत आणि त्यांच्या चरणावर गुडघे टेकून बसतात आणि त्यांना प्रणाम करताना म्हणतात की पिताश्री, तुम्ही कोणताही दुःख करण्याची आवश्यकता नाही. तुमची जी आज्ञा आहे ती आज्ञा आमच्या मुलांसाठी शिर सावध्य आहे. आम्ही ती आज्ञेचं पालन सगळ्यांनी काटेकोरपणे करणार आहे. तुम्ही काहीही भिण्याची आवश्यकता नाही. हे ज्यावेळी म्हणल्यानंतर, ज्यावेळी सगळं हे बोलल्यानंतर जे सगळं सांगितलं गेलं आणि सांगितल्यानंतर आता ही बातमी भरताच्या कानावर पडली गेली आणि भरताच्या कानावर ही बातमी पडल्यानंतर भरत आकुल व्याकुल व्यवस्थेमध्ये झालेला, कारण त्याच्या अंतरंगामध्ये सुद्धा वैराग्याचा दीप पेटण्यात चालू झाला होता. तो भरत लगेच तिथने येतोय आणि आपल्या पिताश्रींच्या कक्षामध्ये प्रवेश करतोय आणि तो सुद्धा गुडघे टेकून आपल्या पिताश्रींना प्रणाम करतोय आणि पिताश्रींना म्हणतोय की हे पिताश्री, मी जे ऐकले ते खरं आहे काय? त्यावेळी दशरथ राजा म्हणतात की तू काय ऐकलायस? की हे पिताश्री, मी ऐकलेलं आहे की तुम्ही श्रीरामांना राज्य न देता मला तुम्ही राज्य देणार आहे, हे मी ऐकलेलं खरं आहे काय? तर दशरथ राजा म्हणतोय होय, हे खरं आहे. तर तो भरत म्हणतोय की हे पिताश्री, तुम्ही मला राज्य देण्याची काही गरज नाही, कारण की माझ्या अंतरंगामध्ये वैराग्याचा दीप पेटलेला आहे आणि मला या संसारामध्ये कोणताही रस नाही आणि या राज्यामध्ये कोणताही रस नाही. मला काय जर माझ्या जीवनामध्ये मला दिगंबर दीक्षा घ्यायची आहे, ही भावना माझ्या अंतरंगामध्ये आहे.
हे सांगून तो उठणार असतोय. त्यावेळी दशरथ म्हणतोय की भरत थांब. आता भरत थांबतोय कारण की पिताश्रींची आज्ञा आहे. त्यावेळी दशरथ राजा म्हणतोय की हे भरत, मला तुझ्या मनातली जी भावना आहे ती कळते, परंतु माझी इच्छा आहे की तू हा सगळा राज्य कारभार तू स्वतः करावा, ही माझी इच्छा आहे. त्यावेळी भरत म्हणतोय की पिताश्री, तुम्ही मला संसारात ढकलण्याचा प्रयत्न करत आहात, प्रपंचामध्ये ढकलण्याचा प्रयत्न करत आहात. बघा, माझं निवेदन आहे की काही झालं तरी मला दीक्षा घेऊन निघून जायचं आहे, दीक्षा घ्यायची आहे. मला हे राज्य, मला वैभव, संपत्ती काही नको, मला कोण माझे सगळे सोयरे नातेवाईक कोणीही मला नको आहेत. मला फक्त माझी वैराग्याची भावना आहे ती जपायची आहे आणि त्या वैराग्याच्या भावनेला दृढ करायचं आहे. दशरथ राजा म्हणतोय माझा आदेश आहे की तुलाच राज्यगादीवर बसावं लागेल आणि तुलाच हे राज्य सांभाळावं लागेल. एवढे शब्द काढल्यानंतर तो भरत आता भरतापुढं नाईलाज होता. भरत तिथनं निघून जातोय आणि आपल्या आईजवळ जातोय आणि आईला म्हणतोय की हे माते, तिथं जाऊन प्रणाम पहिला करतोय आणि म्हणतोय आईला की हे माते, तू जे ऐकलेस तुला माहिती आहे काय ऐकले आहेस? तर काय सांग की पिताश्रींनी एक निर्णय घेतलेला आहे, श्रीरामांना राज्य न देता मला राज्यावर बसवण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु माझ्या मनामध्ये वैराग्याची भावना आहे आणि ही मला घ्यायचं नाही, तू पिताश्रींना समजावून सांग. कोण म्हणतंय? आपण मंगलाचरणमध्ये रोज म्हणतोय, दो भाइयों ने खुर्ची त्यागी तभी रामायण घटी. महाभारत का घडलं होतं? याचं मूळ कारण दोन भाऊ खुर्चीसाठी भांडू लागले त्यावेळी महाभारत घडलं. आणि रामायण केव्हा घडलं? दोन्ही भावांनी खुर्ची त्याग केली त्यावेळी रामायण घडले. तो प्रसंग आता इथं उपस्थित आलाय. आम्ही आमच्या जीवनामध्ये चिंतन करायचं आहे. आज जर कर्मसिद्धांत कोणता घ्यायचा असेल, आणि मी काही क्षणात या श्रीराम कथेला संपवतोय, त्यामुळं तुम्ही आजच्या रामकथेमधून कोणता जर कर्मसिद्धांत घ्यायचा असेल, जीवनामध्ये ज्या गोष्टी ज्या वेळेला जशा प्रमाणात जशा होतात तशाच प्राप्त होतात, त्याच्याहून दुसऱ्या कधीही तीन काळात घडणार. ज्या वेळेला जी गोष्ट घडणार आहे, तीच घडणार आहे, त्याच्या विपरीत दुसरी कोणतीही घटना घडणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आम्ही आमच्या जीवनामध्ये एक बोध घेणं आवश्यक आहे की आम्ही आमच्या या संसाराच्या आणि प्रपंचाच्या गाड्यामध्ये ज्या ज्यावेळी आम्हाला संधी मिळेल त्यावेळी त्याग करण्याचा पुरुषार्थ करणं आवश्यक आहे, ग्रहण करण्याचा पुरुषार्थ करायचा नाही. जो जो व्यक्ती त्याग करत जाणार आहे तो वाढत जाणार आहे, जो जो व्यक्ती ग्रहण करत जाणार आहे तो खाली डुबत जाणार आहे. काय म्हणलो मी? आचार्य भगवान सन्मतसागर महाराज कायम म्हणायचे, जो जो त्यागते गए वो वो बढ़ते गए, जो जो ग्रहण करते गए वो वो डूबते गए. तुम्ही रेल्वेतनं प्रवास करताय की? <laughs> आज काही जण प्रवास करणार आहेत की? तर रेल्वेत चढल्या चढल्या सगळं सामान बिमान ढकलल्यावर पहिलाच पुढं रेल्वेत गेल्या गेल्या एक बोर्ड दिसतोय. काय दिसतोय? कम सामान ज्यादा आराम असतोय काय बोर्ड? कधी बघितलंय? रेल्वेत गेलाय? काय काय म्हणजे रेल्वेत गेलोच नाही म्हणाले. जो बोर्ड असतोय. जीवनामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, जीवनामध्ये हीच गोष्ट महत्वाची आहे. आमच्या जीवनामध्ये जेवढ्या जेवढ्या प्रमाणात आम्ही त्याग करेन तेवढ्या प्रमाणात आम्हाला सगळ्या गोष्टी मिळत जाणार आहेत, आणि जेवढ्या प्रमाणात आम्ही सगळ्या गोष्टींना सगळ्या वस्तूंना ग्रहण करत जाणार आहे तेवढं निश्चितपणे आमचं जीवन अधोपतनाच्या दिशेने जाणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आजचा कर्मसिद्धांत हाच घ्यायचा आहे की आम्ही आमच्या जीवनामध्ये जो आमच्या जीवनामध्ये प्रसंग आला त्या प्रसंगाला तोंड देऊन आमच्या जीवनामध्ये आम्ही सगळ्या गोष्टींना स्वीकारणं आवश्यक आहे, हा बोध आमच्या जीवनामध्ये घ्यायचा आहे. मी एवढेच भाव करतो, तुम्ही सुद्धा या कर्म सिद्धांताला स्वीकार केला आणि आपल्या जीवनामध्ये रामायण घडवचेला एवढी भावना करतो आणि वाणीला विराम देतो. जेवलो आचार्य भगवान श्री सन्मत सागरजी महाराज की. सुख के सब साथी दुख में ना को, मेरे राम मेरे राम, तेरा नाम एक साचा दूजा न को, मेरे राम मेरे राम. विद्यासागर के गुण आगर.